Lesson number one, Birth and Childhood of Hanuman. Thousands of years ago, King of Monkeys Kesari used to live on the mountain Sumeru with his wife Anjana.
म्हणजे हजारो वर्षापूर्वी पर्वतावर राहत होते. माउंटेन म्हणजे पर्वत. Sumeru with his wife Anjana. Anjana त्यांच्या त्यांची पत्नीचं नाव होतं. ते दोघे जण पर्वतावर राहत होते.
They had everything, fame, kingdom and wealth, but one as- aspect was always disturbing them mentally.
म्हणजे त्यांच्याकडे सर्व काही होतं, एव्हरीथिंग. काय काय होतं त्यांच्याकडे? फेम होतं, किंगडम होतं, म्हणजे सगळं ऐश्वर होतं, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे होत्या. पण एकच गोष्ट त्यांच्याकडनं होती आणि ती त्यांना डिस्टर्ब करायची. ते काय होतं? थोडंसं लाऊडली बोल.
They had no child.
म्हणजे त्यांना काय नव्हतं?
Child नव्हतं.
हा, मूल नव्हतं त्यांना. मग पुढे काय झालं?
This kept both of them worried for many years until one day they went to Sage Matang and told Mat- Matang and told him about their grief.
Matang. हा, म्हणजे एक दिवस ते त्यांनी ठ खूप प्रार्थना केली. ते नाही, खूप काळजीत होते, ते वरीड होते भरपूर वर्षापासून. मग एक दिवस त्यांनी ठरवलं कुठे जायचं. Went to sage Matang. Sage म्हणजेच काय?
Uh, Rishi Muni.
हा, ऋषी मुनी. त्या ऋषींचं नाव काय होतं? मातंग. आणि त्यांना सांगायचं की आम्हाला हे दुःख आहे, ग्रीफ, आम्हाला हे दुःख आहे की आम्हाला मूल नाही. मग पुढे काय झालं?
Sage Matang carefully lis- listened uh, to their woe and said, I can understand your problem, but there is only one solution.
Matang नाही बाळा, मातंग. हा, मग मातंग ऋषीला त्यांनी जेव्हा सांगितलं तेव्हा ऋषींनी त्यांचं बोलणं ऐकून घेतलं आणि मग ऋषी काय बोलले, माझ्याकडे एक सोल्युशन आहे तुमच्या ह्या प्रॉब्लेमवर. थोडंसं लाऊडली बोल.
Listening to this, Anjana said with ex- excitement, Respected sage, tell me the solution.
एक्साय हा, मग अंजना माता काय म्हटली की एक्साइट होऊन, एक्साइटमेंटमध्ये येऊन ऋषींना म्हटली, सांगा मला काय सोल्युशन आहे.
I am ready to give any kind of sacrifice for having a child.
हा, मग ती काय बोलली, मी रेडी आहे कोणतंही सॅक्रिफाईस करायला. म्हणजे सॅक्रिफाईस म्हणजे माहिती तुला काय? त्याग. कोणताही त्याग करायला तयार आहे, पण मला एक चाइल्ड पाहिजे, मूल पाहिजे.
Sage Matang replied, Go to the Venkatachala,
Venkatachala.
Venkatachala mountain and pray to Lord Venkateshwara.
Loudly. हां, मग मातंग ऋषी काय म्हटले, तुम्ही व्यंकटाचला प प माउंटेन म्हणजेच पर्वतावर जा आणि तिथे प्रार्थना करा. प्रे म्हणजे प्रार्थना. कोणाची करा प्रार्थना?
Venkateshwara.
Lord Venkateshwara म्हणजे भगवान व्यंकटेश्वरांची, म्हणजे विष्णूचंच रूप येते, त्यांची प्रार्थना करा. Then
Then take a bath in holy river.
हां, मग नंतर काय करा, होली म्हणजेच, होली म्हणजे काय माहितीये? पवित्र, पवित्र रिव्हर म्हणजे त्या नदीमध्ये, होली नदीमध्ये तुम्ही आंघोळ करा. त्या नदीचं नाव काय आहे?
Akash Ganga.
हा, आकाशगंगा. त्या नदीमध्ये तुम्ही आंघोळ करा. पुढे काय झालं?
God will surely gift you with a child.
हा, देव तुम्हाला नक्कीच एक बा मूल देईल. मग पुढे पुढे वाच.
Soon Anjana went up to the Venkatachala mountain.
मग त्यानंतर अंजना माता व्यंकटचला माउंटेनवर गेली. मग
Started worship Lord Venkateshwara, the Lord of Air.
हा, व्यंकटेश्वरा हे कोण होते? लॉर्ड होते एअरचे.
Lord Venkateshwara felt very happy on her preservation uh, and blessed her. You will soon bear a child who is destined to become a great devotee.
हा, म्हणजे मग लॉर्ड तिच्या प्रा म्हणजे ते अंजना माताने जी वर्शिप केली, प्रार्थना केली, त्याच्यावर ते व्यंकटेश्वर भगवान प्रसन्न झाले आणि त्यांना आशीर्वाद दिला की तुम्हाला खूप एक छान चाइल्ड होणार, खूप म्हणजे हे ग्रेट असणार ते. मग पुढे काय झालं?
Few months later, Anjana, Anjana gave birth to a lovely and healthy child.
हा, काही महिन्यांनंतर काय झालं? अंजना हा हेल्दी आणि लवली सुंदर चाइल्डला त्यांनी जन्म दिला. मग पुढे काय?
Both Anjana and Kesari felt very happy.
हा, म्हणजे अंजना माता आणि केसरी, केसरी हे हनुमान बाप्पाचे वडील होते. दोघे पण खूप हॅप्पी झाले. Later on
Later on, the child was named Hanumana.
नंतर त्या चाइल्डला, त्या बाळाला नाव काय दिलं?
Hanumana.
Hanumana. वाच.
Anjana was very caring towards her child.
हा, खूप काळजी घ्यायची अंजना माता. One day, थोडं लाऊडली बोल.
One day she, one day she had some important work to do.
हा, एक दिवस तिला खूप महत्वाचं काम करायचं होतं. मग काय झालं? She left Hanumana.
She left Hanumana alone in the palace and went outside.
म्हण हा, म्हणजे आउटसाईड गेली, बाहेर गेली एकट्याला ठेवून हनुमान बाप्पांना.
Hanumana Hanumana was sleeping at that time. When he woke up, he felt hungry.
हा, म्हणजे हंगरी म्हणजे काय?
Hungry म्हणजे भुकेले.
हा, म्हणजे ते झोपेतून उठले आणि मग त्यांना खूप भूक लागली. मग त्यांनी काय केलं बघा आता पुढे.
As there was no one around to look after him, Hanumana started crying of hunger.
म्हणजे त्यांना फुल स्टॉप आल्यावर वेट करायचा.
Sudden,
ज्यांना भूक लागली आणि आजूबाजूला कोणच नसल्यामुळे ते रडायला लागले. Suddenly
suddenly his eyes fell on the sun.
हम्म त्यांची आईज कुठे गेली? त्यांनी त्यांना काय दिसलं? सन दिसला. मग त्यांना काय वाटलं? He thought thought त्यांनी विचार केला.
He thought, what a big fruit.
हा
It must be very tasty.
हा म्हणजे त्यांना वाटलं हे काहीतरी फ्रूट आहे सन आणि तो खूप टेस्टी असेल. मग हनुमान बाप्पांनी काय केलं?
Hanumana at once jumped and leaped towards
हा, म्हणजे हनुमानांनी काय केली? जम्प केलं आणि म्हणजे ते उड उडा उडायचे ना हनुमान बाप्पा, त्यांनी जम्प केलं आणि त्या दिशेने, टुवर्ड्स, त्या सनच्या दिशेने ते जाऊ लागले.
the sun. On the way, many gods and yakshas saw him.
हा, मग त्यांना बऱ्याच देवांनी पाहिलं सनकडे जाताना. They started,
They started talking among themselves.
सगळेजण त्यांच्याबद्दल बोलू लागले. Look,
Look how this child is flying towards the sun without any problem.
म्हणजे हे मूल कसं सन सनच्या दिशेने, सूर्याच्या दिशेने धावतंय, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही होत, काहीच त्रास होत नाही.
He has such a force that even air god cannot stop him.
म्हणजे त्यांच्याकडे एवढा ता फोर्स आहे, एवढी ताकद आहे की त्यांना वायू पण, वायुदेव पण थांबू शकत नाही. एअर गॉड म्हणजेच वायुदेव, ते पण थांबू शकत नाही.
One of the gods said, Let's go.
मग त्यांच्यातलेच एक देव काय म्हणले, आपण जाऊया चला तिकडे त्या बाजूला.
Let's go. Let's go to the Lord Indra and inform him about this matter.
हा, मग ते म्हटले आपण लॉर्ड इंद्रकडे म्हणजे भगवान इंद्रांकडे जाऊ, देवांकडे, आणि सांगू काय चाललंय हे.
The gods and yakshas went to Lord Indra with folded hands. They said, Almighty, a child is flying towards the sun god with tremendous speed.
हा, मग त्यांनी सांगितलं इंद्रदेवांना की एक मूल आहे, ते खूप ट्रिमेंडियसली, खूप खूप जास्त स्पीड घेऊन सूर्याकडे चाललेलं आहे. His
His intentions did
intention, intention म्हणजे त्याची इच्छा आहे काय करण्याची.
his intention did not seem to be noble. Please look into this matter.
हा, तुम्ही या गोष्टीकडे लक्ष घाला, कारण की त्याचं काहीतरी वेगळंच म्हणजे विचार आहे त्या मुलाचा. ते पण त्यांना माहित नव्हतं हे हनुमान आहेत म्हणून. पुढे वाच.
Lord Indra became very angry on hearing this.
Hearing this, म्हणजे लॉर्ड इंद्र, भगवान इंद्र यांना खूप राग आला ही गोष्ट ऐकून. ही
He didn't like the courage of mere a child to overrule his sovereignty.
he म्हणजे त्यांना राग आला की एवढासा मूल असून एवढं कसं असं कसं करू शकतो तो. पुढे वाच. He said
He said angrily, "Don't worry,
angrily, हा रागाने बोलले, don't worry, I will
I will reveal who this child is and will teach him a lesson for his arrogance."
arrow arrogance, म्हणजे त्याच्या ह्या उद्द याच्या उर्ग उद्धटपणाबद्दल आपण त्याला लेसन शिकवू, चांगला धडा शिकवू.
When, when Hanumana reached near the sun, the sun god was astonished to see a child monkey so close to him as Hanumana was about to swallow the sun. Lord Indra appeared and shouted, "O monkey, you are who are you and how have you reached here?"
Who are you? Wait wait wait. हनुमानाला पाहिलं इंद्रांनी त्या जवळ जाताना सनच्या, आणि मग ते बोलले, ओ मंकी, मग कोण आहेस तू आणि इकडे कसं काय पोहोचला तू? फुल स्टॉप वेट करायचं, you know that ना.
Hanumana didn't feel scared and firmly replied, "I am Hanumana,
हा हनुमान बाप्पा, हनुमानांनी काय केलं, न घाबरता सांगितलं की मी हनुमाना आहे, अ son of,
a son of King Kesari.
कोणाचा सन आहे? केसरींचा. पुढे I am,
I am hungry and want to eat this fruit."
हा मला खूप भूक लागली आणि मला काय करायचंय, हे फळ खायचंय. त्यांना ते पण माहीतच नव्हतं की ते सन आहेत, सूर्य आहेत, सूर्यदेव.
Lord Indra was shocked to hear such a daring answer from the child monkey.
हा म्हणजे माकडाच्या मुलाकडून असं उत्तर ऐकून त्यांना खूप शॉक बसला. He said
He said, "This is not a fruit, but the sun god.
but
Go away at once."
at once, म्हणजे त्यांनी सांगितलं हे कोणतं फ्रूट नाही आहे, फळ नाही, ते काय आहेत, म्हणजे सूर्यदेव आहेत. Hanumana refused, हनुमानाने नकार दिला.
Hanumana refused to know.
No, I will definitely eat it, म्हणजे मी त्यांना नक्कीच खा खाऊ शकतो.
This made Lord Indra very angry. He flew into a fit of rage and threatened uh, Hanumana, "Go away from here, otherwise I will punish you.
Threatened, punish not punish, हा पनिश you.
Punish you."
Indradev बोलले, लॉर्ड इंद्र रागाने त्यांना बोलले की तुम्ही इथून, तू इथून जा, नाही तर आम्ही तुला काय देऊ, शिक्षा देऊ, पनिश करू.
But child Hanumana did not pay ears to his words and swallowed the sun.
हा, पण हनुमानाने त्यांचं काहीच ऐकलं नाही आणि स्वॅलोड म्हणजे I think गिळणे. त्यांनी सन बाप्पाला काय केलं? गिळलं. ॲज
As soon as he did so, it became dark everywhere.
हा, जसं त्यांनी सन सूर्याला गिळलं त्यामुळे काय झालं सगळीकडे?
Dark.
Dark म्हणजेच काय? अंधार, अंधार झाला सगळीकडे.
अंधार. Lord Indra at once took up his Vajra
हा, वज्रा म्हणजे त्यांचं ते वे- वे- शस्त्र काढलं.
and threw it on.
हा, आणि त्यांनी ते चालवलं कोणावर? हनुमान हनुमानांवर.
Of Indra struck directly on Hanumana's jaw. He became unconscious.
Jaw. हा, म्हणजे त्यांनी जसं ते वज्र मारलं तसं ते अनकॉन्शियस झाले, म्हणजे बेशुद्ध अवस्थेत गेले.
When Air God saw this, he burnt into rage and rushed to Hanumana.
हा, जसं एअर गॉड म्हणजेच वायू देवाने पाहिलं तसे ते पळत आले. मग काय झालं? He took Hanumana.
He took Hanumana on his lap and said to Indra, "What have you done?
हा.
You have hit a child with your Vajra."
हा, मग हनुमाना ते काय म्हटले? मांडीवर घेतलं, लॅप म्हणजे मांडीवर घेतलं त्यांनी ह- हनुमानाला अम, ए- हा वायुदेवाने आणि इंद्रांना बोलले, तुम्ही काय केलं? एका छोट्या मुलावर तुम्ही तुमचं शस्त्र चालवलं. He is not an ordinary child. म्हणजे ते काय आहेत?
Child.
सर्वसामान्य मूल नाही आहेत. But he is my son.
My son.
तो कोण आहे? माझा मुलगा आहे हनुमाना. Lord
Lord Indra explained, Air God, I was not aware that this child is your son.
This child is your son. मला माहित नव्हतं की हा तुमचा मुलगा आहे. He swallowed the sun.
Lord
त्याने काय केलंय? सन बाप्पांना, सन सूर्यदेवांना गिळलंय.
God, I asked him many a times to return back, but he didn't listen to me.
मी त्याला खूप वेळा सांगितलं की तू इथून परत जा, पण त्याने काय माझं ऐकलं नाही. Having no other option, मला दुसरा काहीच ऑप्शन नव्हता.
Having no other option,
I had to use my Vajra.
I had to use my Vajra.
मला माझं वज्र म्हणजे माझं शस्त्र वापरावंच लागलं.
Air God flew into rage and shut himself and Hanumana inside a cave. As he did so, the air stopped flowing and a serious coordination arose
Serious condition for everywhere.
everywhere.
सगळीकडे अशी सिरियस कंडिशन झाली, कारण की वायुदेव पण तिथेच हे होते, त्यामुळे कुठेच हवाही नव्हती आणि सगळीकडे अंधार होता.
All the gods went to Lord Brahma for Brahma seeking his help.
For seeking his help, त्यांची हेल्प मागण्यासाठी, मदत मागण्यासाठी गेले.
Hearing all the matter, Lord Brahma advised, let's go together and pray to Air God.
to forgive and relieve the world.
हां, मग त्यांनी सगळ्यांनी ठरवलं की गॉड एअर वायुदेवांकडे जायचं आणि त्यांना बोलायचं की अ, सगळ्यांना हे करा, फॉरगिव्ह, माफ करा.
They all went to the cave and Lord Indra requested to air god, whatever happened was just to uh, just because
Was just because of
oh mis misunderstanding, please
जे पण काय झालं ते मिसअंडरस्टँडिंगमुळे झालं.
forget about it. I have already asked your pardon. Please realize release air
release air म्हणजे सगळीकडे वारा पसरू दे. Release air so that people can breathe.
so that people can breathe.
म्हणजे वारा नसेल तर लोक श्वास कसे घेणार, म्हणून ते म्हटले की सगळीकडे एअर पसरवा.
As for this child, I will cure him. Saying so, Indra healed Hanuman.
हा, म्हणजे हनुमानाला बरं केलं त्यांनी.